नमस्कार, आपण बघत आहात मोठी रेष अर्थात बिग लाईन. जगात प्राणी आणि मनुष्य प्राणी या दोन जमातीमध्ये मनुष्य प्राणी हा असा आहे की त्याला रडणं आणि हसणं या गोष्टी अवगत आहे आणि ही गोष्ट किती कठीण आहे. स्वतःवर व्यंग केल्याशिवाय विनोद निर्माण होत नाही किंवा समोरच्याच्या बोटांवर हसू फुलत नाही. असं मोठं जिकरीचं काम करणारे आजचे आपले स्नेही आपल्यासोबत आहे प्राध्यापक HemantPatil. हास्य जत्रेमध्ये कसा सहभाग झाला आणि तो प्रवास?
साधारण आठ नऊमध्येच सुरू झाला होता आणि मला त्यांनी रागवलं की तू अतिशय आगाऊ नट आहे. सो तो प्रवास तिथे सुरू झाला ॲक्च्युली. आणि मला फोन आला सरांचा की काय करतोय? काय नाही सर, मग हास्य जत्रा करशील का? म्हटलं खरं सांगा सर, तुम्ही खरंच सचिन गोस्वामी बोलताय जत्रेच्या कुठेच ऑडिशन होत नाही.
की मजा घेताय?
पूर्वी झाल्या, ज्यावेळी कोरोनाच्या आधी झाल्या, बट स्टील त्याच्यामधूनच गौरव, वनिता, प्रथमेश वगैरे सगळे आलेली मंडळी. सो ते त्यावेळी झालेलं आहे ना, त्यावेळी मी नव्हतो. महेश मांजरेकर आले होते, त्यांचा एकूणच तो रुबाब पाहून मी फोटो पण काढला नाही, डायरेक्ट बाहेर पिचे मोठे. आणि ते मला बोलले, फक्त एवढंच बोलले, मी आता सेलिब्रिटी झालो, असं जर असेल तर मग काम नाही म्हणलं किंवा कंटिन्युटी नाहीच राहत. जर तसं काही झालं ना सर तुम्हाला सांगतील, पण घाबरू नका. मी आयुष्यात कोणावर ओरडलो नव्हतो, एवढ्या जोरात ओरडलो होतो. या नाटकं करतो म्हणजे याला तोडा आता, इसको फोडेंगे अभी, इसको मारेंगे असं मग.
नमस्कार.
नमस्कार.
खरं तर हास्य जत्रा फेम HemantPatil किंवा कुणीतरी आहे तिथं या नवीन नाटकासोबत आपला मुंबईत असलेला खूप मोठा व्यासंग, या मागची थोडीशी पार्श्वभूमी आधी सुरुवातीला आम्हाला जाणून घ्यायची आहे की हास्य जत्रेमध्ये कसा सहभाग झाला आणि तो प्रवास.
हास्य जत्रेमध्ये प्रवास सुरू व्हायच्या आधी तो प्रवास साधारण आठ नऊमध्येच सुरू झाला होता, ज्यावेळी मी एक दैनिक वृत्तपत्राचा स्पर्धा होती करंडक, त्यात सचिन गोस्वामी सर परीक्षक होते आणि त्यांनी माझ्या मी दोन एक त्यावेळी असं काही नव्हतं, दोन दोन्ही एका दोन एंट्रीज असायच्या एका विकेच्या आणि मी दोघांमध्ये काम करत होतो. आणि त्यात एक विनोदी नाटक होतं, एक गंभीर नाटक होतं आणि मी दोघांमध्ये होतो. आणि ज्यावेळी ते परीक्षक होते त्यावेळी ते त्यांनी स्वतः पारितोषिकं सगळे सांगितले आणि जवळजवळ मी दोघं नाटकात काम केलेलं असल्यामुळे मला एकाला दिग्दर्शन द्वितीय होतं आणि एकामध्ये वाचिक अभिनय होतं. म्हणजे वाचिक अभिनय मला दोन्ही तिन्ही करंडक जर धरले तर किमान सात वेळा मिळाला. तर त्यांनी मी बक्षीस घेतलं, खाली येत होतो, त्यांनी मला थांबवलं असा जवळ आणि मला त्यांनी रागवलं की तू अतिशय आगाऊ नट आहे, <laughs> तू कोणाला बोलू देत नाही, पण याचं काम चांगलं आहे म्हणून मी याला माझ्या व्यावसायिक नाटकात घेणार, असं सगळ्यांच्या समोर सांगितलं. आणि मी म्हणलं की चला ठीक आहे. मग बाकीचे लोक म्हणले सरांचा नंबर घे, सरांचा नंबर. म्हटलं नाही, मी नाही घेणार, सॉरी. मग कारण सर पण व्यस्त झाले, बक्षीस समारंभ आटोपला, सर व्यस्त झाले, सर गेले. आणि त्यावेळी आपले छान ते बटनाचे मोबाईल, तर सर गेले. त्याच्यानंतर मला कॉल आला पुढच्या वर्षी आणि मी सरांच्याच नाटकात काम करायला गेलो.
ओके.
म्हणजे त्या नाटकामध्ये भाऊ कदम, आनंद अभ्यंकर, सुरेखा पुणेकर, हे अशी सगळी मंडळी होती आणि मी होतो. मी त्यात गणात कृष्ण करायचो आधी आणि नंतर म्हणजे मी कृष्ण, भाऊ पेंद्या आणि नंतर मी कोतवाल करायचो. फोकफॉर्ममधलं नाटक ते सुरेखाबाईंना घेऊन. तर ते सचिन मोटेंनी लिहिलं होतं आणि गोस्वामींनी डिरेक्ट केलं होतं आणि सुयोगने निर्माण केलं होतं, सुधीर भटांनी.
हो हो.
हां, सो तो प्रवास तिथे सुरू झाला ॲक्च्युली. आणि नंतर त्याचे प्रयोग झाले, प्रयोग थांबले, नंतर मी माझ्या कामाला लागलो. आणि मग दोन हजार बावीस साली मला म्हणजे कोरोना नुकताच ओपन झाला होता सगळा, पण मुंबईत ट्रेनमध्ये तिकीट लागायचं आणि तेही वॅक्सिन घेतलेले आहे ते ते तो काळ. आणि मला फोन आला सरांचा की काय करतोय? काय नाही सर. मग हास्य जत्रा करशील का? आपलं खरं सांगा सर, तुम्ही खरंच सचिन गोस्वामी बोलताय?
मजा घेताय.
आपल्या वेळेस सर मजा नका घेऊ मॅ असं. सर म्हणले अरे नाही रे, मी तुला कशाला फोन करेन, हे करेन, थांब म्हणे, तो तुला आमचा दशरथ फोन करेल, त्याच्याशी बोलून घे, असं तसं.
बस.
म्हणलं की ठीक आहे. आणि मला कळेच ना, मी दोन दिवस येड्यासारखा वाटच पाहत होतो की ही गंमत आहे की काय. आणि मग नंतर मला उद्या शूट आहे, म्हणजे उद्या प्रॅक्टिस डे आहे, आणि मला आदल्या दिवशी फोन आला सुनील डांगेंचा की हेमंत सर तुम्ही असं असं आहे, तुम्ही यायचं आहे, हे ते इतकं रुपये तुम्हाला पर डे मिळेल आणि वगैरे असं आहे सात. आणि मी हो का. आणि मी पळत पळत गेलो, रिझर्वेशन केलं, तिकडे गेलो. आणि मग त्या दिवसापासून प्रवास सुरू झाला. आता ॲक्च्युली मला बरेच मेसेज येतात की सर तुमचं काम छान आहे आणि मला संधी मिळेल का?
ओके.
अरे म्हटलं मला नाही माहिती ती संधी मिळेल की नाही.
बरोबर.
मी जाऊन ऑडिशन नाही दिले, पण सरांनी, मी एका कार्यक्रमात गेलो होतो आणि तिथले ते यूट्यूबवरचं त्यांनी ते पाहिलं की अरे इसको आपण ट्राय कर सकते, मी याला ट्राय करेन असं त्यांचं एक मनाने घेतलं असेल म्हणून मला बोलवलं. जत्रेच्या कुठेच ऑडिशन होत नाही, पूर्वी झाल्या ज्यावेळी कोरोनाच्या आधी झाल्या, बट स्टील त्याच्यामधूनच गौरव, वनिता किंवा मग आपला प्रथमेश वगैरे सगळे आलेली मंडळी. सो ते त्यावेळी झालेलं आहे ना, त्यावेळी मी नव्हतो, पण मग नंतर ते ऑडिशन बंद झाल्या. मी पण त्याच अँगलने गेलो, म्हटलं चला एक शूट करू, परत येऊ पिछे मूड. पण मग ते आता होत राहिलं, होतंय, बघूया आता. आणि तिथंच ते शूट सगळं करत असताना महेश मांजरेकर आले होते आणि महेश मांजरेकरांनी स्किट पाहिलं होतं. मी त्यांना भेटायला गेलो होतो व्हॅनिटीमध्ये आणि त्यांचा एकूणच तो रुबाब पाहून मी फोटो पण काढला नाही, डायरेक्ट बाहेर पिचे मग. पण तिथे एक चांगली गोष्ट झाली की मी गेलो व्हॅनिटीत, ते बसलेले होते, मी आणि अरुण काका होते, अरुण कदम, त्यांच्याबरोबर मी गेलो. मी एकटा जाणं म्हणजे हिंमतच नाही माझी, आजही नाही आहे. तर गेलो, बसलो आणि ते मला बोलले, फक्त एवढंच बोलले, काय पाटील कसं चाललंय? म्हटलं खूप झालंय. असा हाताची गेडी घालून छानपैकी बसलो होतो, मग उभा होतो. आणि त्याच्यानंतर मग हे नाटक जेव्हा झालं तेव्हा मला तिकडून डायरेक्ट फोन आला की सरांनी बोलवलं, या या तारखेला वाचन आहे, तुम्ही या.
हो. हं, हं.
मी काही न करता मी वाचनाला गेले. इतका साधा सरळ प्रवास आहे. प्रवास फक्त काम केल्यामुळे आहे, नाहीतर मी जळगावात येऊन बसलो, शांत सुखाय, मैं पाच एपिसोड करके आया, दस एपिसोड करके आया, मी आता सेलिब्रिटी झालो, असं जर असेल तर मग काम नाही म्हणणार किंवा कंटिन्युटी नाहीच राहत.
पण मला एक असं जाणून घ्यायचं आहे की हास्य जत्रेचा जो प्रवास आहे त्याच्यामध्ये मग स्क्रिप्ट मिळणं, त्यानंतर मग त्याचं पाठांतर असेल, मग ते सादरीकरण असेल किंवा प्रॅक्टिसेस असेल, त्यातली जी मजा आहे ती जाणून घ्यायची की ती नेमकी कशी असते.
साधं सरळ गणित आहे की आज हे कॅमेरामन दादा आहे, तो आहे, मी आहे, आपण बोलतोय. ते कॅमेरामन कॅमेरा ऑपरेट करण्याचं जे काम आहे ते पटकन लावणार, हे करणार, ते करणार. ते म्हणला की क्लोज लावला, मिड लावला आणि मग घेतलं, झालं. तालीम आहे त्यांची, त्यात मास्टर आहे. तसे सगळे तिथे मास्टर आहे. म्हणजे मी त्यांच्या त्यांची बरोबर नाही करू शकत एवढे ते मास्टर आहेत सगळे. तिथं बॉन्डिंग एकच आहे की एक दिवस तालीम आणि दुसऱ्या दिवशी शूट.
बरं.
हां, मग गेल्यानंतर तुम्हाला स्क्रिप्ट मिळते. ती आता दहा वाजेचा पर टाईम असेल तर ती कधी साडेदहाला येते किंवा अकराला येते, कारण की सहा स्क्रिप्ट असतात ना. सो ती प्रत्येकाला एक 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 किंवा मग एका जणाकडे दोन स्किट असतात, मग ती पहिली आली की त्याचं वाचन होतं सरांकडे, मग ती भरली जाते किंवा कमी केली जाते आणि त्यानुसार ते वाचन आणि मग ती प्रॅक्टिस. त्यात खूप काही गिमिक असेल किंवा काही मुवमेंट्स असतील तर त्याचं टेक्निकल होतं.
मग असा काही क्षण आला आहे की आपण करतो आहोत आता लाईव्ह शूट करता आहात, की अचानक मध्येच इम्प्रोव्हायझेशन आहे?
नाही, इम्प्रोव्हायझेशन नाही, माझी पॅन्ट फाटली होती.
ओके.
हा, म्हणजे मी, पृथ्वीक, ओंकार आणि ही रसिका बोर्लेकर, आमच्या चारींचं एक स्किट होतं. थिएटरच्या बाहेर ते तिकीट घेताय आणि मी गेलो होतो. पांढरी पॅन्ट माझी ठरलेली असायची ना, सोनं तर मी काय केलं, मी खाली बसायला गेलो, फाप करून आवाज आला. मी तसाच्या तसा उभा राहिलो, मागे सरकत सरकत लोट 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 आलोच असं म्हणून मी पळालो, सेटवरूनच पळालो पळालो.
अ,
आणि कॉस्ट्युमवाले दादा असतात बाहेर, त्यांच्याकडून रुमाल घेतला, टॉवेल आपला, तो बांधला आणि पहिले कॉस्ट्युमकडे गेलो. म्हटलं पॅन्ट फाटली. मग स्पॉन्डा झाले, मग काय आलं? म्हटलं असं असं झालंय, थांबायला लाव. हां हां ठीक आहे ठीक आहे. आणि मग मी ती पॅन्ट शिवली, परत तिकडे गेलो आणि मग तो सीन परफॉर्मन्स थांबवला.
ओके, म्हणजे तो परफॉर्मन्स
पण असा परफॉर्मन्स थांबवला जात नाही.
हो, मी तेच विचारतोय म्हणजे.
नाही, कट अन कटिंग नाही आहे, सलग तेरा चौदा कॅमेऱ्याचा सेटअप आहे ॲट अ टाइम.
अच्छा.
म्हणजे अं, सई मॅडम, प्रसाद सर हे तिथे बसलेले असतात आणि अख्खं स्किट बघतात. सगळं स्किट बघून ते बोलतात. त्यांना काय बोलायचं हे लिहिलेलं नाहीये.
ओके.
छान छान.
जे रिअल आहे ते ओके.
जे रिअल आहे ते आहे.
पण मग हा आता एक प्रसंग आहे. पण पहिल्या दिवशी ज्यावेळेस असं तऱ्हेचा परफॉर्मन्स, पहिला परफॉर्मन्स आणि त्या त्यावेळेस असलेली मनामध्ये भीती कदाचित असावी नसावी मला माहीत नाहीये.
पहिलंच स्किट होतं माझं त्यावेळी, ते मोना डार्लिंगचं स्किट जन्माला आलेलं आहे. म्हणजे अं, सरांनी ते मोना डार्लिंगचं स्क्रिप्ट त्यावेळी लिहिलं की हा आहे गरम डोक्याचा, <laughs> सो त्याला ते द्यावं असं म्हणून. आणि मी ते वाचलं, सगळं झालं आणि परफॉर्मन्सची वेळ आली. मी अं, असं होतो की आता काय होते माझे वाक्य, माझे वाक्य काय होते, हा फील होता मला, आता काय होईल.
की मोना डार्लिंग.
आणि माझ्याबरोबर गौर आपला ओंकार आणि शिवाली होते. ते म्हणले की दादा टेन्शन नका घेऊ, सर सांगतात असं काही नाही, जर तसं काही झालं ना सर तुम्हाला सांगतील, पण घाबरू नका, आधी तुम्ही घाबरू नका, तुम्ही फक्त सलग ठोका.
अच्छा.
आणि मग मी सलग केलं ते. आणि मग मला चिडायचं होतं तिच्यावर, मी चिडलो. आता एक ते अ, पूर्वग्रह असतात ना आपले, तर मी पाहिजे तेवढा चिडलो नाही.
अच्छा.
मग सरांनी होल्ड होल्ड होल्ड, हेमंता याच्यापेक्षा दुप्पट चिडणार.
बरोबर.
म्हटलं सर ते जास्त, तू कर मी बघतो, ना तू कर, नाही ते कर करू नको, मी बघतो काय करू.
किती लाऊड झालं तू.
म्हटलं ओके सर. मग तो ते वाक्य तिला परत घ्यायला लावलं आणि मी परत तिच्यावर ओरडलो. आणि एकदम म्हणजे मी आयुष्यात कोणावर ओरडलो नव्हतो एवढ्या जोरात ओरडलो तिच्यावर.
अच्छा.
हा रागवलो बिगवलो. आणि मग नंतर मलाच माझं हसू येत होतं. आणि त्यावेळी मी बऱ्याचशा ॲडिशन पण घेतल्या होत्या, म्हणजे हात धुवून घ्यायचे, हे करून घ्यायचं. ते वृक्षारोपणाचं माझं पहिलं स्किट होतं, तर ते हात धुवून घ्यायचे वगैरे. मी माझा माझाच असा असा करून बिरून इम्प्रोव्हायझेशन मी माझं करून मोकळा आलो. कधी कधी मारायचा सीन असतो तर नाकाला बसून जाते, अशी नाकाला बसून जाते, किंवा असं काही करायचं असेल तर ते लागू शकतं, लागून जातं.
ओके. येस.
किंवा अचानक अं, सावत्या माहिती, सावत्या, अं, सावत्याचा आणि माझा एक सीन होता काहीतरी. हा, ते धाब्यावरचं स्किट आहे. तर त्या धाब्यावरच्या स्किटवर तो माझ्यावर असा रेस होतो कॉलर बिलर धरून, हो, आणि त्याला अक्षरशः हात त्याचा काढत होतो आणि त्याला असं वाटलं की हा विरोध करतोय. आणि लय रिअल झालं ते, खूप रिअल झालं. तर त्याला नंतर म्हटलं, मला माझे केस तोंड करत होता आणि काढ तोंड आचोड आणि तो केस तोंड. त्यानंतर त्याला हात लावला, तिला म्हटलं, भाऊ तू दूर राहा, तू तू इधर नहीं आने का, मैं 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 ऐसा करके देगा तेरे को, तू मत आ भाई. त्याला हे अशी मजा येते खूप सारी.
कुठला को आर्टिस्ट आहे की ज्यासोबत खूप अशी मैत्री पण आहे आणि खूप किंवा सगळ्यांसोबतच तसा, पण असं वाटतं की याच्यासोबत परफॉर्मन्स करताना मजा येते फार?
सगळ्यांसोबत छान आहे. अं, शांभव आहे आपला. शांभवचं विशेष म्हणजे असं आहे की शांभव सोबत आपली आयरनी पण बोलतो ना.
हो, येस.
आम्ही फोनवर पण कधी कधी का रे कथा शेर आहे असं म्हणून आम्ही बोलतो. आणि त्यानंतर अ, प्रभाकर मोरे सरस किंवा ओंकार अ, राऊत आहे, ओंकार भोजने आहे, गौरव दादा आहे, सगळे हे सगळे अ, आणि यांच्या व्यतिरिक्त पण सगळे सगळे टीममध्ये खूप चांगले आहेत. असं नाही आहे की अ, अरे हा हो मग असं नाही आहे.
अच्छा अच्छा.
सांभाळून घेतात, सांभाळून घेतात. म्हणजे जे सेलिब्रिटी गेस्ट आम्ही सुरू केले होते त्यांच्याबरोबर पण काम करताना त्यांना सगळ्यांना हे सांभाळून घ्यायचे की सर असं असं करेंगे, सर ऐसा ऐसा करेंगे, सर असं करा. म्हणजे त्यांना माहिती नसेल माहिती देतात. त्यामुळे पण विशेष मला हे यांच्यामध्ये रमायला रुळायला आवडतं.
पण या निमित्तानं असं कोणी आपला आवडीचा ॲक्टर आहे आणि तो स्टेजवर आलेला आहे आणि त्याला आपल्याला भेटण्याची कधीतरी अशी सुप्त इच्छा होते आणि तो आलेला आहे, असं आपण परफॉर्मन्स करतोय.
अपूर्वा नेमलेकर माहिती आहे?
हो हो.
तिच्याबरोबर स्किट केलं होतं.
बरं, हां.
आणि अं, मी तिला म्हणजे बस बस आवडते ती मला खूप आवडते. आणि स्किट आलं, मी त्यात काम करत होतो. समीर दादा पण होता. अं, समीर दादा, मी, सावत्या, दत्तू, बने, हे हे असे सगळेजण एक नाटकाची तालीम असते बा. आणि अं, समीर दादाने ती हिरोईन मागवलेली असते पुणे मुंबईवरून. आणि आम्ही तिला बघितल्यानंतर असं अं, अरे अं, असं ते आणि तो मग त्यावेळेस ला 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 तो ते स्किट पाहिलं असेल तू.
अच्छा अच्छा.
सगळं झालं. स्किट झाल्यानंतर जेव्हा आम्ही उभे राहिलो, अं, प्रसाद दादांनी सरळ, अरे काय तुम्ही म्हणजे असं काही आलं की तुम्ही असे पिवळं असं रिअल ऍक्टिंग, अरे बापरे बापरे, म्हणजे ऍक्टिंग राहतं नाही, अगदी खरे खुरे बाहेर येतं.
पिवळून
मला तर वाटतं हेम्या तू तुझ्या प्रॅक्टिसच्या वेळेला असाच करत असेल.
हास्य जत्रा करत करत असतानाच तू एक नाटक केलंस जे विनोदी धाटणीचं होतं.
हां हां
त्यातला एखादा चांगला अनुभव आणि त्या नाटकाबद्दल थोडंसं जाणून घ्या.
हा, पाहिले ना मी तुला नावाचं नाटक केलं होतं. त्याचा प्रयोग होता धुळ्यामध्ये. साडेतीन तास नाटक चालवलं होतं मी.
हो, मी तेच ते जाणून घ्यायचं की तेवढा तो किस्सा काय आहे.
साडेतीन तास नाटक. सुरुवातीला माझीच एंट्री, लाईक सूत्रधारासारखा होतो मी, की एक लेडीज एक जेंट्स, त्यांना ते प्रेमात पडतात, त्यांचं लग्न होतं आणि नंतर मीच त्यांचा मित्र असल्यामुळे मी सायक्रेटिस्ट म्हणून दुसऱ्या अंकात त्यांना भेटतो. असं एक लॉजिक होतं की तिथे हिरोची ओळख करून द्यायची, हिरोईनची ओळख करून द्यायची. आता धुळे म्हटल्यानंतर मी सुरू केलं ठाप थाप थाप, हा पूर्ण म्हणजे बॅटिंगच सुरू केली. बरं, कॉमेडी होतं ते आणि मला सुचतं, मी लिहित नाही, मला सुचतं सुचतं. मग मध्ये कोणी बोलल्यानंतर टपकन त्याला उत्तर देऊन मी मोकळा होतो. आणि ते नाटकच असं होतं की प्रेक्षकांशी संवाद साधत ते पुढे जायचं.
ओके.
म्हणजे स्त्रियांना दोन मेंदू असतात आणि पुरुषांना एकच मेंदू असतो, हे त्याचं बेसिक असं समजा. आणि सायकोलॉजी नुसारच ते आहे.
अच्छा.
तर ते समजावून सांगायचं होतं हसत खेळत. म्हणजे कुठेही परत दोनच जण, अंशुमन आणि मी, दोनच जणांची चर्चा, ती अंगावर आली तर किती वेळ थांबतील लोक.
बरोबर.
माझी पहिली एंट्री झाली ते झालं. दुसरी एंट्री माझी होती आणि मी मस्त की गरम खूप होत होतो, म्हणजे ओले झालो होतो आम्ही अक्षरशः. आणि मी शर्ट बिर्ट काढून असा टांगला आणि बांग पाडत होतो आणि अंशुमन पळत आला, शिवी दिली, एंट्री ना एंट्री.
हां.
म्हटलं अरे हा, मी शर्ट एक बाई घालत स्टेजवर आणि ती तिथे ऍडिशनवर ऍडिशन घेऊन झालं तिच्या की हा बाई तेव्हा हा कुठे राहिला, हा कुठे राहिला, आई हा हेम्याला फोन लावते, हेम्या फोन पण उचलत नाही वगैरे. हे तिच्या डायलॉगच्या व्यतिरिक्त काही काही घेत होत.
Okay okay.
आणि मी घुसलो शर्ट घालत घालत असा, हा घुसलो. मला वाटलं कुठे होते, म्हटलं काही नाही, ते धुळ्याला आलो होतो ना, एक काका आले ते त्यांना भेटत होतो, मग गरम होत होतं म्हणून, बाकी काही नाही. व्यवस्था व्यवस्था चांगली नाही म्हटलं, जाऊ दे तू चल बोल, एसी नाही ना म्हटलं इकडे म्हणून प्रॉब्लेम आहे. हा तू बोल घे वाक्य. इतकं ई कॅज्युअल इतकं कॅज्युअली घेतलं. आणि नंतर प्रयोग झाल्यानंतर लोक जी काही भेटली बाबा, साडेतीन तास लोक थांबून.
अंशुमान तुझी जी असलेली टीम
हो, आणि ते मस्त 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 म्हणजे हो, बावन्न शो केला, बावन्न प्रयोग झाले त्याचे.
तुझी माझे तू खूप सारे शो केले. पुन्हा आता बावन्न आणि आता हे जे नाटक आहे, आता नवीन नाटक आहे, कोणीतरी आहे तिथं, हे त्यापेक्षा वेगळ्या धाटणीच.
हा, वेगळ्या धाटणीचं आणि वेगळे ट्रीटमेंटचं, म्हणजे कुमार सोनी, महेश मांजरेकर यांच्या हाताखालून जावं लागलं.
हा, वेग बरोबर.
हा, नाही नाही,
म्हणजे तो सोपा प्रवास नाही. मग त्याबद्दल थोडंसं जाणूया.
तो म्हणजे फोन आला, मी गेलो. ते एकोणीसशे एकोणनव्वद सालचं नाटक सुरेश खरेंनी लिहिलं. त्यावेळचे सगळे रेफरन्स, त्या काळी मोबाईल नाही आहे, तो टेलिफोन खरा, म्हणजे त्यातला जो टेलिफोन आहे तो खरा टेलिफोन आहे तिथं बाकायदा. आणि रेफरन्सेस सगळे त्यावेळचे, घोडागाडी वगैरेचे रेफरन्सेस मुंबईतल्या.
ओके.
त्यात ते घडतंय म्हणजे ती लोकं आहेत येणारी मुंबईची आणि ती आली कोल्हापूरकडच्या गावात, तिथे तो वाडा आहे.
बरं.
हे सगळं चेंज केलंय, हे आताच्या घडीला आणलंय.
म्हणजे आता करंट
करंट रेफरन्सेस म्हणजे आपला अँड्रॉइड मोबाईल असेल किंवा आताच्या घडीला ते काय बोलतील, म्हणजे इंग्रजी असेल किंवा आताच्या घडीला नमस्कार कशी आहेस हे नाहीये, ते हग करणं जे आहे एकमेकांना जवळ घेणं तसं पण आहे त्यात.
ओके. अच्छा, अच्छा. ते अच्छा.
म्हणजे आपण भेटल्यानंतर जस्ट तसं आहे. तर हे सगळं बदललेलं आहे. त्याच्यात वेगवेगळे गिमिक आहेत, म्हणजे तुमच्या अंगावर येईल असे भूताटकीचे प्रकार वगैरे आहेत.
ओ अच्छा, अच्छा.
आणि सांगायचं म्हणजे असं की माझा जो रोल आहे तो आपल्या लेवा पाटीदारच्या भाषेतच आहे.
अच्छा, म्हणजे तोच तसा तसा असा तसा आपलं
आणि विनोद मी एकटाच करतोय. चला बा आता अर्धा तास काही काम नाही असं नाही, मला थांबून राहावं लागतं विंगेत.
ओके. तू
घुसलो आलो घुसलो आलो असं सगळं चाललेलं असतं. पण शेवटी जो ट्विस्ट येतो तो अंगावर येणारा.
हं, हं.
आता तो मी काही सांगत नाही, त्यांनी नाटक बघा. आणि मांजरेकर सरांनी हा निरोप दिला होता की त्याला त्याच्याच भाषेत करायला लाव, मी त्याला त्याच्या भाषेसाठी घेतला आहे.
ओके. क्या बात है!
हां, आणि आपल्याकडच्या पोरांना पुण्याला गेलं मुंबईला गेलं की सो कॉल्ड मराठी बोलायची सवय लागते आणि इकडे आल्यानंतर अरे मी तिकडे होतो ना, अरे तू कशाला बदलतोय तुझी भाषा,
हं. आपल्या बरोबर. तुझ्या भाषेचा तुला अभिमान असतो.
अगं बोल ना तू त्या भाषेत, काय घाबरतो?
नाही, पण ही गोष्ट खरी आहे की आपल्या भाषेबद्दल आपण अभिमान बाळगलाच पाहिजे आणि त्या भाषेबद्दल आपण पुढे येऊन बोललंच पाहिजे.
अर्थात.
आणि तू जे पद्धतीने करतो आहेस, म्हणजे अगदी हास्यजत्रेची अ, असेल किंवा विविध प्रकारची नाटकं आहे आणि तुझं आता जे नवीन नाटक चाललं आहे कुणीतरी आहे तिथे, की आता तू आपला वास तसाच तसा ठेवला आहे आणि आपल्या भाषेला तू घरोघरी पोहोचवतोय, तर खरंच खूप मोठी जबाबदारी तुझ्यावर आहे आणि तू ते करतोयस.
हो हो.
आता जाता जाता फक्त एक शेवटचा प्रश्न, तुझा स्ट्रगल आम्ही बघितलाय.
हो.
तू अजूनही म्हणतोस की मी आजही स्ट्रगल आणि हा स्ट्रगल करत असताना तुझ्या कौटुंबिक जबाबदाऱ्या आणि कुटुंबातनं मिळणारा प्रतिसाद कसा आहे?
आजही करतोय रे बाबा. म्हणजे जेव्हा कॉलेजला होतो तेव्हा बाबा तर मारायला आले होते कॉलेज, या नाटकं करतो म्हणजे याला तोडा आता, इसको फोडेंगे अभी, इसको मारेंगे असं म्हणून. पण आता बाबाच माझे सगळे रिझर्वेशन्स करतात.
अच्छा, अच्छा. त्यांना हां.
हा, ते हँडलर खूप उत्तम आहे. आणि आई तर बिचारी पहिल्यापासून माझ्या मागेच होती, तिचा फुल सपोर्ट होता.
तिथं
म्हणजे आठवी नववीत दांडिया खेळण्यापासून एन सी सी घेण्यापासून सगळ्याच ठिकाणी ती होती.
सर
फक्त ती एकाच विरोधात होती की तू आर्मीत नाही जायचं, तू मिलिटरीत नाही जायचं, तू हवालदार हो चालेल मला, डोळ्यासमोर राहील बा.
तू माझ्या डोळ्यासमोर
म्हटलं ठीक आहे, ते पण झालं. आणि त्याच्यामुळे आई ही पाठीशीच होती. मी आजही सगळे पैसे आणलेले बाबांच्या हातात टाकतो. आता ते रिटायर झाले, ते म्हणलं मला काही काम नाही, तू माझं सांग काय.
नाही, तुझं व- वडिलांसोबत असलेली ट्युनिंग मला माहीत.
बायकोने लग्नाच्या वेळेस सांगून टाकलं होतं की तुम्ही छान काम करता असं मी ऐकलंय.
हां, हां. अच्छा, ऐकलंय, मी बघितलं.
पाहिलेलं नाही, पाहिलेलं नाहीये.
अच्छा.
पण आमचं लग्न ठरल्यानंतर मग तिने माझे कार्यक्रम बघायला सुरुवात केली आणि मग तिने सांगून टाकलं मला की तुम्ही छान करता, ते घराच्या बाहेर ठेवायचं, घराच्या आतमध्ये नाही आणायचं.
अच्छा.
म्हणजे त्यावर तुम्ही चर्चा करा, कोणाशी वाद घाला, काही करा, ते टेन्शन घ्या, ते घरात नाही येऊ द्यायचं. दोन टाइम खायला देईन, तुम्ही म्हणाल ते करेन. आणि मुख्य म्हणजे मी बाहेर जातो, म्हणजे आता नाटकाच्या तालमीला मी महिनाभर नव्हतो, तरी एक तक्रार नाही की तुम्ही कधी येणार आहे, काय येणार आहे.
हो हो.
ते म्हणले ते तुमचं काम आहे.
बरं.
तिची पीएचडी झाली, मग ती म्हणते की ते मात्र माझं आहे.
हो, म्हणजे मी माझ्या फील्डमध्ये
त्यामध्ये तुम्ही तुमच्या फील्डमध्ये छान राहा, मी माझ्या फील्डमध्ये छान राहील, मी तुला मदत करते, तुम्हाला मदत करणं अपेक्षित आहे.
या.
आम्ही एकमेकांना हे करतो. आणि आता मुलगी मोठी होते तर ते मला टेन्शन आहे फक्त, कारण मग ती फोन करून केव्हा येत आहे, मग कुठे आहात, आणि हे प्रश्न तिचे सुरू झालेले आहेत सध्या.
अच्छा, हे प्रश्न
आणि कधी कधी बायको पण याचा वापर करते की बाई लवकर या, ती वाढवत नाही, नाही नाही मग एक काम कर, तूच बोल, बघा ही काय म्हणते, असं म्हणून ते अस्त्र असतं रे, ते शस्त्र आहे त्यांचं, केव्हाही काढून दे, मग आपण पळत घरी जाणार. लोकांच्या दृष्टीने वाह्यात विषयातून पैसे कमवणारा नवरा आहे तिचा, त्यामुळे ती म्हणते की ठीक आहे आता काय पोटार्थी जावं.
नाही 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 पण जळगाव खानदेशाचं नाव महाराष्ट्राच्या पटलावर तू उमटवतोयस आणि तुझे तर इतके फॅन्स आहेत की भारतभर तुझं परफॉर्मन्स बघण्यासाठी, तुला भेटण्यासाठी आवडून येत असतात, फोन करत असतात. खानदेशाचं नाव ज्या पद्धतीने तू महाराष्ट्रभर गाजवतोयस आणि आपली लेवागन बोली असेल, खानदेशी अहिराणी असेल, या दोघांचा लहेजा, त्याची चव आणि तू ज्या पद्धतीने ते सादरीकरण करतोयस त्याच्यातनं मिळणारी दाद ही आमच्यासाठी खरंच खरंच खूप महत्त्वाची आहे. आणि तू ज्या पद्धतीने करतोय ते भन्नाटच आहे. तुझ्या प्रवासासाठी, भावी प्रवासासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद. धन्यवाद.